मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला दोन कार्यक्रम बघायला भेटतील. पहिला म्हणजे सप्ताह आहे, उद्या शेवटचा दिवस आहे, आज दिंडी काढतायत, तो एक कार्यक्रम तुम्हाला आज बघायला भेटेल. आणि दत्त जयंती येते, दत्तांची मूर्ती आहे, त्याची मिरवणूक आहे, म्हणजे काळके मंदिरात. काळके मंदिरातून आपल्याला जायचं आहे, महाराजांचा स्मारक आहे तिथे, तिथून मग वरती शिंदेवाडीत. मी तुम्हाला दाखवतो, आता तिकडेच जातोय. शक्यतो आलेत सगळे वारकरी इकडे, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावरती दिसतात मग इथून तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला दिसत आहेत सगळे. अजून माणसं कमी आहेत, अजून बाकीचे माणसं आहेत मंदिरात, काळके मंदिरात. हे बघा, तर मित्रांनो, वाडीतल्या महिला येत होत्या म्हणून इथे जरा आम्ही थांबलो होतो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित भजन बोलतायत ते. हे बघा, मस्त सुंदर असा कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटतो आपल्या चॅनलवरती. हे बघा, कमीत कमी जास्त आता कोण नाही, तरुण पिढी तर नाही आहे, सगळी आता म्हातारी माणसं. तरुण पिढी आहेत, थोडे थोडे आहेत, तुम्ही पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. पण हे बघा, बघा आता येत आहेत ते.
तुम्हाला दिसत असेल सगळेजण आता चाललेत. बघा, प्रशांत मागे तुम्हाला दिसत असेल, बाकी सगळे आता सावकाश सावकाश मागून. खूप जण आहेत, म्हणजे आता बरेच जण जॉईन झाले. तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला माझी आई दाखवतो. आई, आईच्या मैत्रिणी पण आहेत तिघी जणी. हे बघा माझी आई, बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, हे सावित्री आहे, दुसरी आहे आणि माझी आहे.
तर मित्रांनो, आमची जुनी होळी लागायची, तिथून आम्ही पुढे आलोय, म्हणजे जाधववाडीपासून पुढे आलोय आम्ही. ते बघा, आमच्या वाडीपासून. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित मागे. हे बघा, सुंदर असा कार्यक्रम. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल महिला बघा मोठ्या प्रमाणात आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सगळं व्यवस्थित. सालाबादप्रमाणे म्हणजे आम्ही दरवर्षीच असे काढतो दिंडी, म्हणजे एकादशी, ज्या दिवशी एकादशी असते त्या दिवशी सप्ताह बसतो, 7 दिवसाचा सप्ताह असतो आणि शेवटच्या दिवशी जेव्हा एकादशी असते तेव्हा आमची दिंडी निघते दरवर्षी सालाबादप्रमाणे. हे बघा, खूप जण दिसते तुम्हाला. हे बघा, तरुण पिढी थोडी नाही म्हणा, ठीक आहे, होईल सावकाश सावकाश, काळाची गरज आहे, पण तरुण पिढीने पण सहभागी झालं पाहिजे असं मला वाटते. हे बघा, मग दिसत असेल सगळं व्यवस्थित दिसतंय. हे बघा, सुंदर असा कार्यक्रम. हे बघा.
तर मित्रांनो तुम्ही बघताय ह्या साईडला पण दिंडी आले. ही मंदिरात होती, काळके मंदिरात. आपलं शूट करताना आले कारण मी तिकडे होतो. आमच्या वाडीतली म्हणजे जाधववाडी फागेवाडीतली दिंडी होती वारकरी मठातली, तिकडे होतो मी. आणि हा आपला आपल्याच गावातला आहे, शिंदेवाडीतली आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल इथे पण लहान मुलं बघा किती आहेत, भारी एन्जॉय करतात सगळेजण व्यवस्थित. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. तर मित्रांनो तुम्ही बघताय सगळ्या महिलांनी एकाच कलरची साडी घातली. हे बघा तुम्हाला दिसत आहे. समोरून रथावरून श्री गुरुदेव दत्त यांची मूर्ती येते, म्हणजे प्राणप्रतिष्ठा आहे उद्या. आज मिरवणूक होती, मूर्तीची मिरवणूक कुठून काळके मंदिरात होती. काळके मंदिरातनं मग शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक तिकडून मग परत शिंदेवाडी जाणार होते. ते जाता जाता आपल्या भेटीत मी तुम्हाला दाखवले. दोन्ही ब्लॉग एका दिवशी शूट करणं तेवढं शक्य नव्हतं, कारण मी त्या साईडला होतो. म्हणजे आमची पण दिंडी होती जाधवली फागेवाडी, तुम्हाला दिसत असेल, आणि इकडची पण शिंदेवाडी होती. त्याच्यामुळे मला शूट करता नाही आलं, ते पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. बघा छोटासा का होईना पण केला आहे. हे बघा खूप प्रमाणात महिला आहेत, खूप भारी वाटते, एन्जॉय करतायत. सालाबादप्रमाणे असतं, म्हणजे यंदाच ही मूर्ती हे केलेलं आहे, मंदिर बांधलेलं आहे, त्याचा जीर्णोद्धार सोहळा उद्घाटन सोहळा उद्या आहे. हे बघा, हे बघा एवढं तुम्हाला दिसतं व्यवस्थित. आणि या सगळ्या महिला महिला मंडळ अख्खी शिंदेवाडी ही. हे बघा शिंदेवाडी, कातळवाडी, जेवढ्या वाड्यात तेवढ्या वरच्या वाड्या सगळ्या आहेत ह्या. हे बघा पुढेपर्यंत तुम्हाला दिसत. आणि ऑरेंज कलरची एक कलरची ड्रेसिंग कोड आहे त्यांचा, भारी वाटते, मस्त सुंदर. आपल्या चॅनल बघायला भेटेल तुम्हाला. ह्याचे जर तुम्हाला 5 दिवसाचे 5 ब्लॉग हवे असतील तर मला तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये, मी नक्कीच जाऊन तिथे शूट करेन. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. तर मित्रांनो मगाशी मी त्या साईडला होतो, आता ह्या साईडला आलो आहे. तर मित्रांनो हे बघा किती लहान मुलगा मस्त की पक्वाज वाजवतोय. जर परंपरा आपल्या ही अशी चालू ठेवायची असेल ना तर तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं मी नक्कीच सांगा. हे बघा किती लहान मुलगा किती सुंदर पक्वाज वाजवतोय, भारी अशी एक नंबर.
बघितला तर आपल्या शिंदेवाडीत पण पालखी भेटली, म्हणजे उशीर होणार होता का ह्याला अजून किती टाइम लागेल आम्हाला माहिती नाही दिंडीत. त्याच्यानंतर ते तिथे थांबले, तिथे तर असतील ते, तर त्यांना आपण दाखवू आणि तुम्हाला पण दाखवतो. आता इथे किती वेळ लागेल ते बघतो आधी.
तर मित्रांनो तुम्ही बघा किती लहान मुलगा आहे, उभा आहे वारकऱ्यांच्यात. अशी तरुण पिढीने आवड निर्माण झाली पाहिजे. आताची जी येणारी पिढी आहे त्याला अशी आवड निर्माण झाली पाहिजे, तर ही परंपरा आपली टिकून राहील असं मला वाटते. हे बघा किती सुंदर असा लहान मुलगा आहे, तो टाळकरी उभा राहिला तिथे. त्या बघा दुसरा पण आला. किती लहान लहान मुलं आहेत बघा, यांना जर आत्ता आवड निर्माण झाली तर हे पुढे होतील, चांगले तयार होतील असं मला वाटतं. हे बघा किती आहेत अजून बऱ्यापैकी आहेत तसे लहान लहान मुलं आहेत, त्यांना अशी म्हणजे आवड निर्माण केलेली आहे की त्यांचे वडील आहेत, त्यांचे बाबा आहेत, त्यांना घेऊन आलेत. मग तुम्हाला दिसत असेल इथे व्यवस्थित सगळं सुंदर असा व्हिडिओ आहे बघा. आता थोड्या वेळात तुम्हाला आपल्याला रिंगणाचा पण कार्यक्रम बघायला भेटेल, तो पण बघा. इथे मस्तपैकी महिला, म्हातारी माणसं सगळ्या फुगड्या वगैरे घालतात, नाचतात राधा कृष्ण या तालावरती. तुम्हाला दिसेलच, मी आता दाखवायचा प्रयत्न करेन तोपर्यंत. हे बघा आता जशी सगळे उभे राहिलेत. हे बघा मित्रांनो आता रिंगणाचा कार्यक्रम चालू झाला आहे, थोड्या वेळात होईल सगळं, मग दाखवतो कसं काय आहे ते. हे बघा
सगळं तयार होतं सगळं. राख्या इथे आहे. हे बघा सगळं फुल आता इथे रिंगण केलं, इथे सगळे फुगड्या वगैरे घालतील, नाचतील वगैरे, सगळं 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 तुम्हाला दिसेल आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे बघा एक नंबर असं सुंदर तुम्हाला बघायला भेटते.
ते मागं रिंगणाचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघितला आहातच व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो मी रिंगणामध्ये आहे. बघा महिला मंडळ सगळे नाचतात, म्हातारी माणसं पण आहेत, चांगली सुंदर असे नाचतायत, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. अजून थोड्या वेळात फुगड्या वगैरे घालायला सुरुवात करतील, ती पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार मस्त. शेवटपर्यंत फक्त व्हिडिओमध्ये बनवून राहावा. हे बघा शक्य नाही झालं आपल्याला की पहिल्या पार्टमध्ये की नाही कव्हर करता, आता आपण दुसरा पार्ट टाकू, पण मी तुम्हाला दाखवणार. एक नंबरचा कार्यक्रम दरवर्षी आमच्या इथे होतो, आमच्या इथे सगळ्यांकडेच होत असेल पण आमच्याकडे मस्त होतो खूप. आणि लहान मला एकच असं वाटतं की जे आता तरुण पिढी आहे त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे या सगळ्याची. हे बघा मग दिसत तुम्हाला बोललो होतो जसं की आता म्हातारी माणसं वगैरे फुगड्या घालायला सुरुवात केली, हे बघा नाचायला सुरुवात केली. हे बघा एक तुम्हाला सुंदरसं नाचायला भेटते बघायला. अजून आहे खूप. हे बघा हा दादा, राख्या दादा आणि सगळी म्हातारी माणसं वगैरे आहेत. हे बघा वारकरी, सगळे वारकरी आहेत. तरुण पिढी जरा कमी आहे. एक जरा इच्छा होती की तरुण पिढीने जरा सहभाग झाला पाहिजे जास्तीत जास्त, असं मला वाटतं. हे बघा, हे बघा बाबा किती सुंदर असे नाचतायत, तुम्हाला दिसत असेल. तिकडे पण आहेत महिला मंडळ, ती आजी पण भारी नाचते व्यवस्थित, मजा येते बघायला. हे बघा आता जे राहिलेत ते आता महिला मंडळच आहेत आणि सगळी म्हातारी माणसंच हौशी राहिलेत. तरुण पिढीने जरा पुढे या. हे बघा सुंदर असं फुगड्या वगैरे घालायला सुरुवात केली सगळ्यांनी आता मस्तपैकी. ते बघा मित्रांनो व्लॉग खूप मोठा होतोय म्हणून मी आता दुसऱ्या पार्टमध्ये कन्वर्ट करणार मित्रांनो. तोपर्यंत मी हा पार्ट बघा एक नंबर असा सेकंड पार्टमध्ये काय नाचते सगळ्यांनी, सगळ्यांनी म्हातारी माणसं जेवढे सगळ्यांनी फुगड्या वगैरे घातलेत, मस्त नाचलेत, रिंगण केलेत. खूप सुंदर असा कार्यक्रम तुम्हाला सेकंड पार्टमध्ये बघायला भेटेल. आता हे बघा तुम्हाला बघून घ्या, तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.